आपल्याला माहीत नसलेले भगवान भोलेबाबाचे शीघ्र काम करणारे नऊ उपाय. नंबर एक, ज्यांचं काम होत नसेल त्यांनी भगवान शंकराची त्रिकाल पूजा करावी. तीन टाईम महादेवाचे दर्शन घ्यायचे, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी, म्हणून त्रिकाल पूजा सांगितलेली आहे. जर एक महिना त्रिकाल दर्शन घेतलं तर तुमच्या मनातलं काम झाल्याशिवाय राहत नाही, शंभर टक्के काम होतंच. नंबर दोन, आपल्याला खूप मोठी साडेसाती असेल तर, अनेक प्रकारचे कष्ट असेल तर, तो पितृदोष थोड्या वेळेत जावा असं वाटत असेल तर शनिवारच्या दिवशी तिळाचं तेल घेऊन आणि आपल्या अंगाला लावून स्नान करायचे, पितृदोष जातो. नंबर तीन, जे आपलं घर असतं त्या घरामध्ये जेव्हा आपण घर बांधतो ज्या ज्या स्थानावर तेथे देव येऊन बसतात. ईशान्य कोपऱ्यात भगवान शिव असतात, आग्नेय कोपऱ्यात वास्तुपुरुष बसलेले असतात. प्रत्येक याच्यात देव असतात. विशेष म्हणजे मुख्य दरवाजाच्या पाठीमागे आपली कुलदैवता बसलेली असते. कधीही मुख्य दरवाजाच्या पाठीमागे स्मरण करून नमस्कार करून बाहेर पडायचं आणि आतमध्ये येताना सुद्धा कुलदैवतेचं स्मरण करून आत यायचं आहे. नंबर चार, आपले काम होत नसेल, आपल्याला अति अडचणी आहेत, घरामध्ये खूप खूप कष्ट आहेत, पैसा पुरत नाहीत, अनेक प्रकारचा दोष आहेत, त्याच्यासाठी आपल्या घरासमोर कायम चांदणीचे झाड असते, चांदणीचे फूल सफेद असते, पाच पाकळ्या असतात, गोल चक्रासारखं असते. चांदणीचे फूल बारा घ्यायचे आहेत आणि बारा सोमवार व्हायचे. बारा सोमवार बाराच फुलं घेऊन भगवान शंकराच्या पिंडीवर व्हायचे आहेत. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत. भगवान शंकर त्या चांदणीच्या फुलाने प्रसन्न होतात. नंबर पाच, पितृऋणातून मुक्त व्हायचे असेल तर पिंपळाच्या वृक्षाला जर शनिवारी प्रदक्षिणा केली तर पितृऋणातून मुक्त होतात. नंबर सहा, शिवमहापुराणात रुद्रचंदनाचे प्रमाण दिले जाते. रुद्रचंदन कसे तयार करावे? रुद्रचंदन पिवळे चंदन घासून त्या चंदनाला तीन मुखी रुद्राक्षावर लेपन लावून त्याला नंतर गोल करून ते एकदम चिकन होईल.
त्यातून रुद्राक्ष दिसला नाही पाहिजेत. पूर्ण चंदन लावून चंदनाला शिवरात्रीच्या दिवशी कोणत्याही महिन्यातील शिवरात्रीला भगवान शिवाच्या शिवलिंगावर जाऊन तो रुद्राक्ष ठेवावा. हळूहळू भगवान शंकरावर जलाभिषेक करायला सुरुवात करावी. ते रुद्राक्ष चंदन हळूहळू पूर्ण शिवलिंगावर विरघळले पाहिजेत आणि भगवान शंकराचा मूळ मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम जप करत जल समर्पित करावे. याला रुद्रचंदन म्हणतात. ह्या चंदनाने रुद्रचंदन अभिषेकाने जे काम होत नसेल आपण रुद्रचंदन अभिषेक करून प्राप्त करू शकता. नंबर सात, भगवान विष्णूला सर्वश्रेष्ठ चंदन कोणते? भगवान विष्णूला, रामाला, कृष्णाला लावावे. भगवान विष्णू हरिचंदन सर्वश्रेष्ठ मानले जाते. ते चंदन बाजारामध्ये मिळत नाही, ते आपल्याला बनवावे लागेल. कसे बनवायचे आहे तर तुळशी जेव्हा सुकली जाईल तिच्या मूळ काढून त्या मुळांना पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतर एखाद्या दगडावर किंवा खलबत्त्यावर घासून त्यात थोडेसे कुंकू, रोळी टाकून तयार करून भगवान विष्णूच्या मस्तकावर, कृष्ण रामाच्या मस्तकावर लावतात. त्याची एक बिंदी आपल्या हृदयावर लावतात. भगवान एकदा तरी जीवनामध्ये त्या व्यक्तीला आलिंगन देतात. नंबर आठ, जर मंदिरात आपल्याला पुजाऱ्याने देवाला स्पर्श करून श्रीफळ दिले तर त्यांनी सांगितले असेल की हे श्रीफळ कायमस्वरूपी तुमच्याजवळ ठेवा, तर ठेवायचे आहेत. जर ते काहीच न बोलता श्रीफळ दिले तर पुजाऱ्याने स्वभावाने आपल्याला श्रीफळ दिले असेल तर त्या श्रीफळाला आपण पाच रात्री, तीन रात्री किंवा सात रात्री आपल्या घरामध्ये ठेवू शकता. बारा रात्रीपर्यंत सुद्धा ठेवू शकता. जर तुम्ही प्रसाद म्हणून घेणार असाल तर तुम्ही प्रसाद म्हणून घेऊ शकता. मग कोणतीही रात्र पाहण्याची गरज नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. आपले शास्त्र सांगते की मंदिरामधून आपल्याला भगवंताच्या प्रसादामधून मंदिरामधून प्रसाद मिळत आहेत. ते श्रीफळ त्या प्रसादाच्या श्रीफळाला दुसऱ्या अतिथीला द्यायचे नाही आहेत. एकतर तुम्ही त्या श्रीफळाचे प्रसाद म्हणून उपयोग करा किंवा मग त्या श्रीफळाला ठेवून द्या.
त्या श्रीफळाला एखाद्या श्रेष्ठ जागेवर विसर्जन करावे. नंबर नऊ, मंदिरातून मिळालेल्या फुलाला कुठे लावले पाहिजे किंवा कुठे ठेवले पाहिजे? जर आपण मंदिरात गेलो आणि पुजाऱ्यांनी खुश होऊन आपल्याला फूल दिले तर ते फूल कुठे स्पर्श केले पाहिजे? शिवमहापुराणात, लिंगपुराणात, पद्मपुराणात मंदिरातून मिळालेल्या फुलाचे वर्णन आहेत. मंदिरातून मिळालेले फूल डोळ्यांना लावून नंतर हृदयाला स्पर्श करून आपल्या कानावर लावले जाते. कानावर का लावले जाते? तर भगवंताच्या प्रवेशाचे सर्वात मोठा दरवाजा कान आहेत, जे भगवंताचे प्रवेश करते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब.